सुप्रभात आणि नमस्कार. बऱ्याच आठवड्यांच्या खंडानंतर बाजारगप्पांचा आजचा भाग सादर करताना मला मनस्वी आनंद होतोय. काही तांत्रिक आणि माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे मी हे मधले काळामध्ये बाजारगप्पांचे भाग करू शकलो नाही, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनापासून दिलगीर आहे. आजचा आपला विषय मारुती सुझुकी. मारुती सुझुकी हा शेअर माझा आवडता आहे, हे माझ्या यूट्यूब चॅनलच्या आणि माझ्या ट्रेनिंग प्रोग्रॅमच्या जुन्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना, सहभागींना हे मनापासून कल्पना आहे. मारुती सुझुकी हा एक असा शेअर आहे की खरं सांगायचं म्हणजे आपल्या देशाच्या अर्थकारणानं आत्मनिर्भर नावाची घोषणा करण्याच्या आधीपासून सर्वार्थाने आत्मनिर्भर आहे. भले त्याची सुरुवात जरी कितीही राजकीय कारणांनी झाली असली तरी आज मितीला सर्वज्ञ आणि सर्वकृत अशी भारतीय ऑटोमोबाईल कंपनी म्हणजे मारुती सुझुकी ही गोष्ट नितांत सत्य आहे. जे देशाच्या आपल्या कुठच्याही कानाकोपऱ्यात जा, या मारुतीचा तुम्हाला एक ना एक तरी ब्रँड किंवा एक ना एका तरी ब्रँडची कार नक्की दिसते, हे अत्यंत उघड आहे. आपल्या देशात नाव घेणं योग्य नाही होणार, परंतु अशा अनेक कंपन्या आहेत की एरवी खरं सांगायचं म्हणजे त्यांचा कार ब्रँड नेम म्हणून खूप चांगलं चालतं, पण ज्या वेळेला एकदा मेंटेनन्सचं काम लागतं तेव्हा त्याच्या इतका वाईट मेंटेनन्स कुठेही लागत नाही. काही काही आपल्या देशातल्या कार कंपन्या तर अशा आहेत की अगदी त्यांच्या स्वतःच्या कंपनीच्या मालकीच्या अधिकृत गॅरेजेसमध्ये आपण आपली गाडी रिपेअरला दिली तरी अनेकदा काही महत्त्वाचे स्पेअर पार्ट त्या क्षणाला तिथे उपलब्ध नसतात. 1 किंवा 2 दिवसात ते उपलब्ध करून देतात, तुमची गाडी दुरुस्त करून देतात. दरम्यानच्या काळात त्यांनी तुम्हाला बदली गाडीही दिलेली असते, विशेषतः तुम्ही ती गाडी जर लीज बेसिसवर वापरत असाल तरी. अशी कोणतीही अडचण न येणारी कंपनी म्हणजे मारुती सुझुकी. हां, एक गोष्ट मला सांगू द्या, मी काही मारुती सुझुकीचा ब्रँड अँबॅसेडर नाही, पण माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात मिळून बलेनोचा अपवाद वगळला तर मारुती सुझुकीचं प्रत्येक मॉडेल मी किमान 1 वर्ष तरी वापरलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मारुती आर्टिगा हे माझं अत्यंत आवडीचं वाहन आहे, हे सुद्धा मी जरासुद्धा नाकारत नाही. पण हे कारण नाही आज मारुती सुझुकी हा विषय बाजारगप्पांना घेण्यासाठी. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना म्हणजे 1 ऑक्टोबरला साधारणपणे 16,286 ते 16,290 या रेंजमध्ये किंवा या बँडमध्ये मारुती सुझुकीचा भाव फिरतोय, शेअर फिरतोय. मला स्वतःला असं वाटतं की ज्याला दीर्घकालीन गुंतवणूक करायची आहे, किमान 1 वर्ष थांबायची तयारी आहे, पोझिशन ट्रेडिंग करायचं असेल तर निदान 6 ते 9 महिने थांबायची तयारी आहे आणि काही नव्यानं गुंतवणूक करण्याची इच्छा आहे, कारण एक अशांसाठी मारुती सुझुकी हा आत्ताच्या भावानं अत्यंत चांगला शेअर आहे, याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही.
खरं सांगायचं म्हणजे हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना दसऱ्याला अजून 2 दिवस बाकी आहेत. साधारणपणे दसरा ते दिवाळी आणि त्याच्यानंतरच्या काळात नोव्हेंबर डिसेंबर या काळामध्ये आपल्या देशांमध्ये कारची विक्री वाढते ही अत्यंत मोठी वस्तुस्थिती आहे. 2-2.5 महिन्यापूर्वी आपण बाजारगप्पांमध्ये एकंदरीतच आपल्या देशात दरमहा विकल्या जाणाऱ्या कारची संख्या असा एक निकष घेऊन एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहिलं होतं की दरमहा विकल्या जाणाऱ्या कारची संख्या हा जर निकष लावून आपण टॉप 10 ब्रँड्सची निवड केली तर त्या 10 आघाडीच्या ब्रँडमध्ये 8 ब्रँड मारुतीचे होते, पहिले 7 मारुतीचे होते, ही वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ करून तो व्हिडिओ ज्या सर्वेवर आधारित होता तो सर्वे होऊन आज काही आठवड्यांचा काळ उलटून गेला आहे, पण तरीही अद्ययावत आकडेवारी या विषयातली पाहिली तरी मारुतीचं स्थान अबाधित आहे. एखादा ब्रँड मागे पुढे झाला असेल, म्हणजे आधीच्या आकडेवारीमध्ये जो 7व्या स्थानावर होता तो 5व्यावर आला असेल, जो 3ऱ्यावर होता तो 4थ्यावर आला असेल, पण आघाडीच्या 10 ब्रँडपैकी 8 ब्रँड मारुतीचे ही वस्तुस्थिती राहते. आणि आज मारुती सुझुकी हा शेअर रेकमेंड करण्याचं कारण आत्ताच्या बाजाराची स्थिती म्हणण्यापेक्षा सुद्धा त्या कंपनीची मूलभूत आर्थिक कामगिरी आणि त्याचबरोबरीनं कंपनीचं सुरू असलेलं कन्सॉलिडेशन याचा विचार केला पाहिजे. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की मारुतीनं नुकतंच विक्टरीज म्हणून नावाचं त्यांचं नवीन मॉडेल लॉन्च केलं आहे. अजूनही अधिकृतपणानं ते विक्रीसाठी उपलब्ध नाही. जस्ट अनव्हेलिंग अशा पद्धतीच्या त्याच्या जाहिराती किंवा त्यांचे मेसेजेस तुम्हाला आले असतील. गेले जवळजवळ 20 वर्ष माझ्याकडे मारुतीची या ना त्या स्वरूपाची गाडी आहे. मधल्या माझ्या 2 कार मी एक्सचेंजमध्ये मारुतीला दिल्यामुळे असेल, पण असे अनेक जण आहेत आणि यातल्या बहुतेकांना मारुतीकडनं या विक्टरीज या गाडीचं रिलीज होतांची गोष्ट आलेली आहे. तुमच्या असं लक्षात आलं असेल की तुम्ही जर मारुतीचे लॉयल कस्टमर असाल तर तुम्हाला काही एक्सचेंज ऑफर्सही येत आहेत. एखादी कार कंपनी जेव्हा आपलं नवीन मॉडेल या बाजारातही लॉन्च करते, यामुळे त्या गाडीला असलेली मागणी किंवा त्या ब्रँडला असलेली मागणी किंवा त्या कंपन्यांच्या कारला असलेली मागणी याचा विचार करावा लागेल. आणि या निकषांवरती जी कंपनी स्वतःच्या कामगिरीबद्दल, मग कंपनी म्हणून, कारची विक्री म्हणून आणि त्यामुळे पर्यायानं शेअर बाजारातील त्याच्या शेअर्सची उलाढालीचं प्रमाण आणि उलाढालीचा भाव म्हणूनही त्या कंपनीला खात्री आहे, तीच कंपनी हे काम करते. मारुतीबद्दल ज्या घटनेची विशेष चर्चा झाली नाही त्याचाही उल्लेख केला पाहिजे. मारुतीनं अधिकृतपणानं त्याबद्दल फारशी चर्चा केलेली नसल्यामुळे मीही थोडं दबक्या आवाजातच चर्चा करतोय असं म्हणलात तरी हरकत नाही. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की मारुतीची एक चालणारी गाडी होती, परंतु नेक्सा आणि मारुती यांच्यामध्ये जे कारचं विभाजन झालं त्या गणितामध्ये एक ब्रँड चालणारा मारुतीनं दुसऱ्या एका कंपनीला, जी भारतामध्ये ऑपरेशनल आहे पण जी भारतीय मालकीची नाही, अशांना विकलेला आहे.
म्हणजे एखादा ब्रँड एस्टॅब्लिश करून दुसऱ्या कंपनीला देण्याची प्रघात आता आपल्या देशामध्ये मारुती सुझुकीमुळे सुरू झाला आहे. जागतिक कार बाजारामध्ये अशा घटना अनेक आहेत. आपल्या देशामध्ये आजपर्यंत ही घटना घडली नव्हती. मग असा आपला एखादा चालणारा ब्रँड दुसऱ्याला विकून सुद्धा जर त्या गाड्या, त्या कंपनीच्या 8 गाड्या अग्रगण्य 10 गाड्यांमध्ये येत असतील तर या कंपनीचा सेल काय असेल याचा विचार केला पाहिजे. असं ब्रँड विकण्यामध्ये ती गाडी वाईट होती अशातला भाग नाही, म्हणून मी म्हणलं की ती चालणारी गाडी होती. पण ज्या पद्धतीनं आपल्या गाड्यांच्या उत्पादन पद्धतीमध्ये, ज्याला आपण production beds and production systems असं म्हणतो, याच्यामध्ये मारुती ज्या पद्धतीचं कन्सॉलिडेशन, एकत्रीकरण, विलिनीकरण करते त्याची ही गणितं आहेत. म्हणजे एकीकडे त्याच उद्योगातली एक कंपनी आपल्या लिस्टेड कंपनीचं 2 कंपन्यांमध्ये विभाजन करत असताना ही कंपनी मात्र आपल्या प्रोडक्शन सिस्टमचं एकत्रीकरण करते, कन्सॉलिडेशन करते. ही गणितं लक्षात घेण्याजोगी आहेत. आणि ज्या वेळेला एखादी कंपनी अशा पद्धतीनं स्वतःच्या व्यवसायाचं, मग ते प्रॉडक्ट बँड म्हणून असेल, ते प्रॉडक्ट ब्रँड म्हणून असेल आणि ते प्रोडक्शन कॉस्टिंग म्हणून असेल, याच्या कन्सॉलिडेशनचे होणारे फायदे याची आपल्या देशाच्या कार उद्योगाला सवय नाही. पण अशी कंपनी जेव्हा त्या पद्धतीनं त्या पोझिशनमध्ये असताना असं कन्सॉलिडेशन करते, त्याचे फायदे कंपनीला होतात, हे आपण लार्सन टुब्रोच्या उद्योगातनं पाहिलंय. हे विधान करत असताना मला पूर्ण कल्पना आहे की लार्सन टुब्रो ही पूर्णपणानं एका वेगळ्या उद्योगातली कंपनी आहे, परंतु एकंदरीतच उद्योग जरी वेगळा असला तरी वृत्ती एक एका याचा विचार करावा लागतो. आणि या घटना अशा आहेत की त्या परफॉर्मन्स म्हणूनही महत्त्वाच्या आहेत आणि या घटना परसेप्शन म्हणूनही महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय मारुती सुझुकी. तुमच्या असं लक्षात येईल की एकंदरीतच येणारा जो काही दसरा, दिवाळी आणि इयर एंडचा काळ आहे, त्या काळामध्ये ज्या वेळेला अशा पद्धतीच्या कार्सची मागणी वाढत असते, विशेषतः कारची या काळामध्ये वाढणाऱ्या मागणीला जी होणारी तीव्रतम स्पर्धा जी असते, ती तीव्रतम स्पर्धा ही बहुतेक वेळेला नवीन घराची खरेदी याच्यावरनं असते किंवा सोन्या नाण्याची खरेदी याच्यावरून असते. परंतु आपल्याला पूर्ण कल्पना आहे की एकंदरीतच नवीन घरांची खरेदी हा प्रकार आपल्या देशात मंदावलेला आहे. म्हणजे संख्या जरी कमी झाली नसली तरीसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर कमी झाली नसली नव्यानं घर खरेदी करणाऱ्यांची, तरी त्या उद्योगात असलेल्या नफ्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावरती कमी होतंय याची आपल्याला कल्पना आहे. कारण अनेकदा बाजारगप्पांमध्ये आणि माझ्या ट्रेनिंग सेशन्समध्ये ज्या पद्धतीनं मी म्हटलंय की गेल्या काही काळामध्ये आपल्या देशातल्या बहुतांश शहरांमध्ये रिडेव्हलपमेंट हा साथीचा रोग झाला आहे.
आपल्या राज्यातल्या अनेक शहरांमधली आज स्थिती अशी आहे की एकही गल्ली अशी शिल्लक नाही की जिथे निदान एका ना एका बिल्डिंगचं तरी रिडेव्हलपमेंट सुरू आहे. त्यामुळे आज मितीला तरी थोडक्या काळाकरता का होईना पण घरांना असलेल्या मागणीपेक्षा घरांना असलेला पुरवठा हा मोठ्या प्रमाणावरती आहे. अगदी माझा स्वानुभव सांगायचा झाला तर 2.5 वर्षापूर्वी मी एका रिडेव्हलप झालेल्या माझ्या आईवडिलांच्या घराच्या बिल्डिंगमध्ये गेलो. ज्या वेगानं 2.5 वर्षापूर्वी आमच्या रिडेव्हलपमेंट बिल्डिंगमधले ब्लॉक विकले गेले होते ते माझ्याच घराच्या अक्षरशः 1 मिनिटाच्या अंतरावरती चालत असल्यावरती त्या बिल्डिंगमध्ये असणाऱ्या ब्लॉकच्या विक्रीचा वेग कमी झाला आहे आणि हे चित्र प्रातिनिधिक आहे. घराच्या बरोबरीनं सणासुदीच्या काळामध्ये आपल्या देशात ज्या गोष्टीची मागणी वाढते ते असतं सोनं. पण आत्ता एकंदरीतच जागतिक अर्थकारणामध्ये, जागतिक राजकारणामध्ये आणि जागतिक समाजकारणामध्ये ज्या पद्धतीच्या घटना घडतायत त्या पद्धतीनं सोनं हे गणित गमतीचं झालंय. त्यातही 2 वर्षापूर्वी बँक ऑफ इंग्लंडकडे गहाण असलेलं आपलं 116 मेट्रिक टन सोनं आपण सोडून आणल्यापासून सोन्याच्या दरातल्या भाववाढीचा वेग हा मर्यादित झालाय. प्रेशस मेटल्स किंवा मौल्यवान धातू या क्षेत्रात गुंतवणूक आणि उलाढाल करणाऱ्या मंडळींच्या खरेदी विक्रीचा कल हा हळूहळू सोन्याकडनं चांदीकडे गेलाय. अनेक म्युच्युअल फंडांच्या प्लॅटफॉर्म्सवरतीही तुम्ही चर्चा पाहिली असाल की सोन्या नाण्याची खरेदी करण्यापेक्षा चांदीची SIP सुरू करू का? याचा अर्थ सणासुदीच्या काळामध्ये ज्या 3 घटकांची खरेदी आपल्या देशात मोठ्या प्रमाणावर केली जाते, एक वाहन उद्योग म्हणजे गाड्या, दुसरं घर आणि तिसरं सोनं. तर आत्ताच्या येणाऱ्या सणासुदीच्या काळात गाड्यांच्या खरेदीला घराच्या खरेदीकडनं होणारी स्पर्धा आणि सोनं नाण्याच्या खरेदीकडनं होणारी स्पर्धा ही निदान यंदाच्या वर्षी तरी मंदावलेली असू शकते असं आज मितीचं चित्र आहे. आणि धरणाची इतर दारं जेव्हा पाणी खेचत नसतील त्यावेळेला धरणाचं एक उघडं दार मोठं पाणी खेचतं, हा सर्वसामान्य सिद्धांत आहे. त्यामुळे टू व्हीलर किंवा फोर व्हीलरच्या पद्धतीनं होणाऱ्या विक्रीची गणितं सुधारतात का याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून जवळजवळ 1.5-2 महिन्याच्या कालखंडानंतर बाजार गप्पांचा नवीन भाग मालिका पुन्हा एकदा सुरू करत असताना बाजार गप्पांचा आपला आजचा पहिला विषय मारुती सुझुकी. मनपूर्वक धन्यवाद.